पुण्यातल्या जैन हॉस्टेल जागेच्या खरेदी विक्रीचं प्रकरण शांत होत नाही तोवर आता पुण्यातल्या आणखी एक जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार चांगला चर्चेत आलाय. हा व्यवहार कुणा साध्या सुध्या व्यक्तीचा नाहीये. या प्रकरणामुळे पुण्यामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. फक्त पुण्यातच नाही, राज्यामध्ये अर्थात ही खळबळ उडाली आहे. त्याचं कारण म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांचा थोरला मुलगा parth pawar यांचं नाव या जमीन खरेदी विक्रीच्या प्रकरणामध्ये आलंय. आता हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे हे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी आणि तुम्ही पाहतायत Lokmat व्हिडिओ. तर parth pawar यांच्या अमेडिया होल्डिंग्ज LLP या कंपनीनं कोरेगाव पार्क मुंढवा इथली एक जमीन खरेदी केली होती, ज्याची आताच्या बाजारभावानुसार किंमत ही तब्बल 1804 कोटी रुपये इतकी आहे. मात्र ही जमीन केवळ 300 कोटी रुपयांमध्ये विकत घेतल्याचा गंभीर आरोप केला जातोय. प्रकरण खरं तर इथेच थांबत नाहीये, तर यापेक्षा गंभीर बाब म्हणजे या खरेदी व्यवहारानंतर केवळ 2 दिवसातच स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचे आदेश देण्यात आले असा सुद्धा दावा केला जातोय. आणि या व्यवहारासाठी तब्बल 21 कोटी इतकी रक्कम स्टॅम्प ड्युटी भरणं अपेक्षित होतं, कारण त्या पद्धतीचा रेट त्या ठिकाणी सुरू आहे. मात्र ती रक्कम अवघे 500 रुपये इतकी भरली गेलेली आहे. म्हणजे स्टॅम्प ड्युटी जी आहे ती अवघे 500 रुपये भरली गेली आहे असा आरोप आता विरोधक करताना दिसतायत. या संपूर्ण प्रकरणामध्ये ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे, त्याचबरोबर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा उडी घेतली आहे. त्यामुळे राजकीय दृष्ट्या हे प्रकरण तापण्याची चांगलीच शक्यता निर्माण झाली आहे. आता ही जमीन नेमकी कुठल्या जागी आहे त्याची दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतो. माझ्या शेजारच्या विंडोमध्ये तुम्हाला जी दृश्य दिसताय तीच ती जमीन आहे. मुळात महारवतनाची ही 40 एकर जमीन असल्याचं समोर आता आलेलं आहे. त्यामुळे मूळ मालक जे आहेत या जमिनीचे ते या संदर्भात काय म्हणतायत ते आधी तुम्ही ऐका.
या ठिकाणी सर्वे नंबर 88 मुंढवा 2006 साली शीतल किशन तेजवानी यांनी पॉवर ऑफ अटर्नी घेतली होती. पॉवर ऑफ अटर्नी घेतल्यानंतर आजपर्यंत 20 वर्षामध्ये ते या ठिकाणी कोणी आलेले नाहीत. आमच्या लोकांकडून फसवणुकीने पॉवर ऑफ अटर्नी घेण्यात आलेली होती. तर फसवणुकीने पॉवर ऑफ अटर्नी घेतली. आम्हाला सांगितलं गेलं की ही जमीन आम्ही तुम्हाला सोडून देऊ असं सांगितलं गेलं, परंतु सोडून दिलेली जमीन नाही. 20 वर्ष झाले तरी त्यांचा आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा आमच्याशी संबंध आलेला नाही. त्यांनी डायरेक्ट आम्हाला न सांगता अमेडिया कंपनी यांच्याशी व्यवहार केला आणि तो व्यवहार केला असा तर 300 कोटीचा व्यवहार केला. 300 कोटीचा संपूर्ण स्कॅम आहे, पूर्ण स्कॅम आहे. या पूर्ण स्कॅमची तपासणी झाली पाहिजे ही आमच्या सर्वांच्या वतीने विनंती आहे. आमची जमीन आम्हाला मिळाली पाहिजे आणि तो हा चुकीचा दस्त झालेला आहे, तर चुकीच्या दस्ताची पूर्णपणे पाहणी केली पाहिजे आणि हा दस्त पूर्णपणे रद्द करण्यात यावा. रद्द झालाच पाहिजे. हा जर रस्ता रद्द नाही झाला, आमच्या मूळ मालकांना जमिनी जर परत नाही मिळाल्या तर आम्ही या ठिकाणी उद्या तीव्र आंदोलन करणार आहोत. ही आमची भूमिका आहे.
ही जमीन कोरेगाव पार्क मुंढवा परिसरातली असताना सुद्धा त्यावर मुळशी तालुक्यातील आहे असा उल्लेख जो आहे तो स्टॅम्प ड्युटीवर ते जी कागदपत्र आहे त्याच्यावर केलेला दिसतोय. आणि या व्यवहारावर साधारण 21 कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरायला हवी होती, पण ती का माफ करण्यात आलेली आहे? काही विशेष लोकांसाठी काही विशेष सवलत मिळते का, असा सवाल सुद्धा या प्रकरणाच्या निमित्तानं माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी उपस्थित केलेला आहे. आता कुंभारांचं यावर, या संपूर्ण प्रकरणावर नेमकं काय म्हणणं आहे ते सुद्धा ऐका.
पुण्याच्या मुंढवा भागातील सुमारे 40 एकर जागा ही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलगा parth pawar याच्या कंपनीने घेतली. मुळात ही एवढी मोठी जागा, ज्याला आता कलेक्टर म्हणतात की ही जागा सरकारची आहे, या जागेचा व्यवहार झालाच कसा आणि झाला असेल तर तो याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे? कारण ही जागा सरकारची आहे म्हणजे ती पूर्वी वतनाची जागा होती असं म्हटलं जातं. त्या वतनातून ती सरकारकडे आली, मग ती परत कशी गेली? शिवाय या जागेचं जे मूल्यांकन करण्यात आलेलं आहे ते 300 कोटी रुपये दाखवण्यात आलं आहे. वास्तविक हा परिसर पाहता ही जागा 2000 कोटीपेक्षा जास्त रुपये किमतीची असेल, परंतु याच्यामध्ये जर नियमाप्रमाणे शुल्क भरलं असतं, मुद्रांक शुल्क, तर 21 कोटी रुपये भरायला लागले असते. त्याऐवजी आता तो 500 रुपयामध्ये व्यवहार झालेला आहे. हे का झालं? याच्यात अनेक चुका आहेत. ही जागा पुणे शहरामध्ये असूनही ती मुळशी तालुक्यामध्ये असल्याचं भासवलं गेलं. हे कशासाठी भासवलं गेलं? मूळ वतनाचं किंवा सरकारी जागेचं काय झालं? अशी जमीन ज्यावेळेला एखाद्या राजकीय नेत्याच्या नातेवाईकांकडे जाते त्यावेळेला त्याच्यावर संशयाचं वादळ उठतं. इथंही ते उठलेलं आहे. आणि याच्यामध्ये ज्या काही घटना घडल्या, कोण म्हणते याच्यामध्ये IT पार्कसाठी म्हणून ही जागा देण्यात आली म्हणून स्टॅम्प ड्युटीमध्ये सवलत मिळाली, या सगळ्या गोष्टी असतील तर याला कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट म्हणजे राजकारण्यांनी जे करू नये ते केलं हे याच्यामध्ये दिसतंय. त्यामुळे या सगळ्या प्रकारची चौकशी होऊन आणि याच्यातले काही जे लोक आहेत त्यांच्या पूर्वीच्या काही चुकीच्या गोष्टीही समोर येत आहेत, त्यामुळे त्यांचा पार्थ पवारांशी कसा संबंध आला या सगळ्या गोष्टींची चौकशी होऊन दोषी अधिकाऱ्यांवर फौजदारी, दोषी सर्वांवर, अधिकाऱ्यांवर असं नाही, राजकारण्यांवरही फौजदारी कारवाई झाली पाहिजे.
parth pawar यांच्या अमेडिया कंपनीनं या जमिनीवर IT park उभारण्याचा ठराव केला होता. विशेष म्हणजे त्यावरची स्टॅम्प ड्युटी ही माफ करण्यात आली होती. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये सरकारी यंत्रणा कशी तत्पर झाली आहे आणि राजकीय लोकांच्या आशीर्वादाशिवाय तर अशा पद्धतीने फाईल इतक्या लवकर पुढे सरकणं हे केवळ अशक्य आहे, असा आरोप एकीकडे होतोय. अजित पवारांचा राजकीय वापर यामध्ये झालेला आहे असं सुद्धा बोललं जात आहे. विरोधकांकडनं तसे आरोप करण्यात येत आहेत. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं असणार आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे दिसतं तेवढं हे प्रकरण निश्चितच सोपं नाहीये किंवा ते घडवून आणलेलं आहे का असा सुद्धा आरोप एकीकडे केला जातोय. कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता डोळ्यासमोर आहेत आणि प्रत्येक पक्षाला आपापली ताकद काय आहे हे दाखवायचं आहे. आणि आता मागच्या एक 2-4 वर्षाच्या काळामध्ये ज्या पद्धतीने राजकीय समीकरणं बदललेली आहेत त्यानुसार आता विधानसभा निवडणुका झाल्या, त्याआधी लोकसभा निवडणुका झाल्यात आणि त्यानंतर सुद्धा विरोधकांनी ज्या पद्धतीनं मतांचं राजकारण कशा पद्धतीनं होत आहे, वोट चोरी कशी होते, असे अनेक मुद्दे अगदी राहुल गांधींपासून ते राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी ज्या पद्धतीने लावून धरलेला आहे, या सगळ्या गोष्टी बघता आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सुद्धा प्रत्येक पक्षासाठी तितक्याच महत्वाच्या असणार आहे. आणि अशा सगळ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीचे घोटाळे उघडकीस येणं, जर हा खरंच घोटाळा झाला असेल तर ते उघडकीस येणं आणि त्यामध्ये पुढे कशा पद्धतीनं त्याचा राजकीय दृष्ट्या वापर केला जातोय का, हे सगळं पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये पुढे काय घडतं हे पाहणं सुद्धा तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.